नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा येथे जागतिक वैज्ञानिक कोश व शोले पुस्तकाचे प्रकाशन गणपती मंदिर ट्रस्टचे सुभाष जोशी यांच्या हस्ते. टिटवाळा येथील गणेश विद्यालयाचे माजी प्राचार्य शशिकांत कर्डेकर सर यांनी लिहिलेल्या जागतिक वैज्ञानिक कोश व सुप्रसिद्ध लेखक दिलीप ठाकूर यांच्या शोले पुस्तकाचे प्रकाशन सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त व गणेश विद्यालयाचे उपाध्यक्ष सुभाष जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलित करून तसेच श्री गणेशाचे पूजन करून करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थिनींनी ईशस्त वन गीत सादर केले. तसेच वैष्णव बोंबे या विद्यार्थ्याने अतिशय सुंदर आवाजात स्वागत गीत गायले. त्यानंतर उपस्थित पाहुणे यांचा सन्मान गणेश विद्यालयाच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाला विवेक पुराणिक इत्यादी साहित्य प्रतिष्ठान, ज्येष्ठ सिने पत्रकार व माजी ध्वनी मुद्रण अधिकारी व्हीनस कंपनीचे डॉक्टर अनंत पावसकर, दलाल सर, अनंता वैद्य, पल्लवी जोशी, सुनील सामंत, गणेश विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय टिटवाळा मुख्याध्यापक विलास वारघडे, प्राथमिक मुख्याध्यापिका सुनीता बुगडे मॅडम तसेच शिक्षक, संचालक मंडळ व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.